बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील लुक्खामसला गावचे उपसरपंचाने एका नर्तिकेच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केल्याची घटना घडल्याचे उघडकीस आलेली आहे. लुक्खामसला गावचे माजी उपसरपंच गोविंद बर्गे हे सोलापूर जिल्ह्यातील सासवड येथील एका नर्तिकेच्या प्रेमामध्ये पडले असल्याचे आपल्याला पाहण्यास मिळाले आहे. ही नर्तिका पूजा गायकवाड असं तिचं नाव असून तिच्या जाचाला कंटाळूनच उपसरपंच गोविंद बर्गे यांनी हत्या केल्याचं उघडकीस आल्यानंतर ह्या नर्तिकेला बार्शी पोलिसांनी अटक केली. त्यानंतर बार्शी पोलिसांनी नर्तिका पूजा गायकवाड हिला कोर्टामध्ये हजर केले. कोर्टामध्ये हजर केले असता पूजा गायकवाडला तीन दिवसाची पोलीस कोठडी देखील सुनावण्यात आलेली आहे. गेवराई तालुक्यातील लुक्खामसला गावचे उपसरपंच असलेले गोविंद बर्गे हे कला केंद्रावर जात असताना त्या ठिकाणी त्यांना पूजा गायकवाडचा डान्स पाहण्यास मिळाला. पूजा गायकवाडचा डान्स पाहून ते तिच्या प्रेमात पडल्याने तिला पाहिजे त्या वस्तू, पैसे, दागिने इतकंच नाही तर महागड्या गाड्या देखील दिल्याचं आपल्याला ह्या घटनेतून आता उघडकीस येत असल्याचं पाहण्यास मिळत आहे. गेवराई शहरामध्ये असलेला गोविंद बर्गे यांचा बंगला हा माझ्या नावावर करून द्या असा तगाता नर्तिका पूजा गायकवाडने बर्गे यांच्याकडे केला होता, परंतु ह्याला बर्गेने नकार दिल्यानंतर पूजा गायकवाड यांनी उपसरपंच गोविंद बर्गे यांना ब्लॅकमेल करण्यास सुरुवात केली असल्याचं देखील ह्या प्रकरणातून आता समोर येत असून ह्या जाचालाच कंटाळून उपसरपंच गोविंद बर्गे यांनी हत्या केल्याचे उघडकीस झाले असून आज बार्शी पोलिसांनी पूजा गायकवाडला अटक करीत तिला कोर्टामध्ये देखील हजर केले होते. त्यावेळेस आता कोर्टाने तीन दिवसाची पूजा गायकवाडला पोलीस कोठडी देखील सुनावली असल्याची माहिती समोर येत आहे. या प्रकरणाविषयीची अशीच माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.